नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आजच्या या संत ज्ञानेश्वर सेवा मंडळाच्या सप्ताहाची आजची सातव्या दिवसाची सेवा प्रदान करणारे हरिभक्तपरायण नारायण महाराज गोपाळे या मंडळाचे भरभक्कम आधारस्तंभ, ज्यांचं खरं तर डेकोरेशन पाहून माझे डोळे दिपले, ते सचिन शेठ चिवेकर, आपण सगळे मान्यवर. मगाशी महाराजांनी ओळख करून देताना एक गोष्ट सांगितली, पण याचं मला पूर्ण भान आहे आणि पूर्ण जाण आहे की हे राजकीय व्यासपीठ नाही. भगवंताच्या दारात गाभाऱ्याची उंची कायम कमी असते, कारण दारातून माणसाने मान झुकवून आत यायचं असतं, याची पूर्ण जाणीव आहे. आणि महाराज म्हणालात तुम्ही की आज सूर्य आला, पण प्रामाणिकपणे सांगतो, लहान लेकराला जेव्हा आई वडील खांद्यावर उचलून घेतात तेव्हा ते लेकरू उंच दिसतं जगाला. तसं या माता माऊल्यांनी, या भावंडांनी स्वराज्य रक्षक संभाजी मालिका उचलून घेतली, म्हणून आज अमोल कोल्हेची ओळख जगाला आहे, हे नम्रपणे कबूल करतो. या शुभेच्छा देत असताना खरं तर हे फार मोठे आभार आहेत, तुमच्या सगळ्या मंडळींचं फार मोठं कौतुक आहे की जे मुंबई शहर घड्याळाच्या काट्यावर धावतं त्या मुंबई शहरामध्ये भागवत धर्माची पताका अशा पद्धतीनं तुम्ही उंचावता आहात, हरिनामाचा जागर गजर तुम्ही करता आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं, माझ्या मातीतल्या माणसांचं मनापासून कौतुक करतो.
झूम कर ना थोडं.
कारण या भागवत धर्माचे संपूर्ण महाराष्ट्रावर, या वैष्णव जनांचे संपूर्ण महाराष्ट्रावर फार मोठे उपकार आहेत.
सरांचा कॅमेरा चालू झाला बघ.
12व्या शतकामध्ये अल्लाउद्दीन खिलजीनं देवगिरीचं साम्राज्य खालसा केलं आणि त्यानंतर मराठी मुलखातली हातातली वळलेली मूठ, त्याच्यात असलेली तलवार नाहीशी झाली. पण या भागवत धर्माची पताका त्या मुठीत आली आणि मराठी माणसाची मूठ वळलेली राहिली, त्याच्या खांद्यावर भागवत धर्माची पताका आली.
देव का कॅमेरा
आणि मग 350 वर्षांची गुलामगिरी फिटली.
नंतर सेंड कर.
या मातीत इंद्रायणीच्या पाण्यातून, चंद्रभागेच्या पाण्यातून एक संस्कार देत राहिले. मग ज्ञानोबा माऊली असतील, तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, एक संस्कार लढण्याचा, एक संस्कार स्वाभिमानानं उभा राहण्याचा, हा संस्कार या पाण्यातून, या मातीत झिरपत राहिला. आणि मग महाराष्ट्रामध्ये एक पुन्हा स्वातंत्र्याचा सूर्य उदयाला आला, ज्याचं नाव आपण घेतो छत्रपती शिवाजी महाराज.
हा संस्कार या मातीत राहिला आणि म्हणून मराठी मुलखाची एकच भावना झाली की छाताडावर शिवराय कोरलय, पाठीवर शंभूराजा कोरलय आणि जीवाचं नाव भंडारा ठेवलंय. उधळला तरी बी येळकोट आणि नाही उधळला तरी बी येळकोट. आणि म्हणून या भागवत धर्माचे फार मोठे उपकार आहेत. कीर्तनातून समाज प्रबोधन, आषाढी कार्तिकीच्या पंढरीच्या वारीतून सामाजिक ऐक्याचं उद्बोधन आणि नेटका प्रपंच करत असताना सुद्धा इदम न मम या भावनेतून पंढरीच्या पांडुरंगाच्या पायावर सगळं सोडणं, याच्यातून विकारांना पूर्णपणे पूर्ण विराम देऊन विचारांचं परिवर्तन हा भागवत धर्माचा महाराष्ट्रावरचा फार मोठा संस्कार आहे. आणि म्हणून आजच्या या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना एकच शुभेच्छा देतो, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सर्वसामान्य शेतकऱ्याच्या काठीला सोन्याचं घुंगरू असावं, तसे दिवस पुन्हा माझ्या शेतकरी बांधवांना येऊ दे. माझ्या प्रत्येक तरुणाची मान ही स्वाभिमानानं अभिमानानं ताठ असू दे आणि माझ्या प्रत्येक माता माऊलीच्या कपाळी निर्भयता असू दे, ही शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा संत ज्ञानेश्वर मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हा सगळ्यांना हीच विनंती करतो, आजवर तुम्ही प्रेम दिलं म्हणून माझी ओळख आहे, मी तुमचाच आहे. हे प्रेम असंच कायम राहू द्या, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.